लक्ष्मण पाटील, जे आज आपण रस्ता रोको करण्यात आला मानवाडे फाट्यात, नेमक्या काय मागण्या होत्या आणि काय सांगाल?
आजचा आमचा रस्ता रोकोचा उद्देश आजपर्यंत या अ, वारंगापासून ते हदगावपर्यंत बऱ्याच ठिकाणी अपघाताची संख्या वाढलेली आहे आणि विशेषतः आपल्या मानवाडी फाटा ते अंबाळा इथं ब्रिजची अत्यंत गरज आहे. याच्यात अ, एवढे अपघात भयानक होतात की त्याच्यात लोकांना आपले जीव गमवावे लागतात. त्याच्यामध्ये जेवढे काही जीव चालले त्याच्या म- मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांची संख्या जास्त आहे. माझ्या समोरची एक घटना अशी आहे बोरगावची की तिथला एक तरुण मला बोलत बोलत आला आणि माझ्या समोर पाचच मिनिटात त्याचा अपघात झाला आणि जाग्यावरती मृत्युमुखी पडला. जर एका घरातला तरुण, एकुलता एक जर तरुण जात असेल आणि त्याच्या घराचा पूर्ण पिढी बर्बाद होते. ह्या घटना होऊ नयेत यामुळे आम्ही आजचं हे आंदोलन ठेवलेलं आहे.
या आधी सुद्धा हा महामार्ग चालू होता किंवा सुरुवातीला काम चालू होतं, त्यावेळेस आपण या महामार्गावर उड्डाणपूल करा अशी मागणी काही केली होती का?
यावेळेसही आम्ही अ, प्र- जे काही स्थानिक प्रशासन असेल, स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, जे काही स्थानिक नेते मंडळी आहेत यांच्या भरोश्यावरती बसलो होतो. आम्ही यांना निवडून दिलं. आम्हाला असं वाटलं की बाबा हे आमचे अ, कळवळा करतील, आमची क्यू करतील आणि इथं पूल करतील, म्हणजे आम्हाला.